सध्या थंडीचे दिवस चालू आहेत आणि मार्केटमध्ये पालकही खूप मस्त येतोय. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पालकचं वरण कसं बनवायचं ते पाहूया.
नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पालक निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धा कप तुरीची डाळ, 1 टेबलस्पून मुगाची डाळ, 1 टेबलस्पून शेंगदाणे, सर्व स्वच्छ धुवून कुकरमध्ये काढून घेऊ. डाळीमध्ये पालक, 1 ते 1.5 कप पाणी आणि हळद घालून मिक्स करून कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरची पूर्ण वाफ गेलेली आहे. कुकरचं झाकण काढून घेऊ. डाळ छान नरम शिजलेली आहे. चमच्याने घोटून यामध्ये वरण जेवढं पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून मिक्स करून वरणाला फोडणी घालून घेऊ. तेलामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, आवडीप्रमाणे हिरवी मिरची घालून थोडंसं परतवून घेऊ. कांदा घालून परतवून घेऊ. कांदा थोडा परतवल्यानंतर यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट, कोथिंबीर घालून परतवून घेऊ. गॅसचा फ्लेम लो करून यामध्ये धने जिरे पावडर, आपण यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे त्यामुळे थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आहे. थोडंसं परतवून यामध्ये वरण घालून मिक्स करून चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घेऊ. वरणाला छान उकळी आलेली आहे, मस्त सुगंध येतोय. पोळी, भाकरी किंवा भातासोबत खाण्यासाठी मस्त टेस्टी पालकचं वरण तयार झालेलं आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.